तर आमच्या गावात कामांचे तर काही सांगायचेच नाही, कामाचे या एवढा महापूर आहे पावसासारखा. अण्णासाहेबांच्या हमेशा सुख दुःख आणि कार्यकर्त्यांवर त्यांच्या प्रत्येक समस्या अण्णासाहेब आवर्जून विचारतात, कोणाचे काय चालू आहे काय नाही. आणि अण्णासाहेब प्रत्येक कार्यकर्त्यांवर, एक लहानातला लहान आणि गरीबमधला गरीब कार्यकर्त्याची सुद्धा अण्णासाहेब काळजी घेतात. आपल्या एका कुटुंबात पूर्ण तरुण मंडळींना अण्णासाहेब व्यसनापासून आणि इतर गोष्टीपासून लांब राहण्यासाठी सुद्धा वारंवार, तर कोणी पार्ट्या देतं, कोणी काही देतं, उलट व्यसनामागे लावून घेण्या कोणत्याही कार्यकर्त्याला हेच संदेश देतात की आपलं शिक्षण असो किंवा आपल्या घराच्या जबाबदारी आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हमेशा अण्णासाहेब आपल्याला मार्गदर्शन करतात. आज आपण फक्त अण्णासाहेबांच्या सर्वांना एकाच ठिकाणी बोलता येईल बुवा.
पण आज असं एवढे लोक जमा झाले आणि एक चांगलं वातावरण तयार झालं. खरं म्हणजे बूथ प्रमुख जे आहेत त्यांनी जर प्रत्येक बुथावर काम केलं आणि त्यांनी जर एक एक मतदारावर लक्ष केंद्रित केलं तर ते एक मोठं काम होणार आहे. आणि जे शिवदूत आहेत त्यांनी सुद्धा आपल्या मतदारांसोबत चर्चा करायची आहे, प्रत्येकाच्या घरी जाऊन ते त्यांनी कार्य करायचे आहे. आणि हे करत असताना आम्ही आता अण्णासाहेब, मी काल लाखो लोक भेटली आणि त्यांनी तुमच्या कामाची, म्हणजे प्रेत यात्रेवर गेलो होतो मी आणि अक्षरशः ते लोक आजूबाजू खेड्यावरचे आलेले होते आणि ते सांगायचे की इकडे असं काम चालू आहे, तिकडे तसं काम चालू आहे. त्यामुळे सर्व तालुक्यामध्ये एवढं जबरदस्त वातावरण बनलेलं आहे, तर सर्व समाजाचे लोक तुमच्यासोबत यायला तयार आहेत. आज आमच्या जवळजवळ 200 लोकांची यादी तयार आहे अण्णासाहेब तालुक्यातून की ते आपल्यासोबत जोडायला तयार आहेत. पण आपल्याला प्रामाणिक लोक घ्यायचे आहेत. म्हणजे आज इकडे आला आणि संध्याकाळी तिकडे गेला असे लोक आपल्याला नको आहेत. जो प्रामाणिक असेल त्याच्या. आंबापाणीला गेलो होतो, अक्षरशः तिथं पाणी पुरवठ्याची योजना दिली. ते अक्षरशः ते डबक्यातून ते लोक पाणी भरायचे आणि ते पाणी प्यायचे. पण अण्णासाहेबांपर्यंत तो कोणीतरी पोहोचवलं की लोकांची परिस्थिती अशी, तर अण्णासाहेबांनी 20 लाखाची योजना तिथं दिली. काही उद्या मित्रांनो, मी एक महिन्यापासून सर्व सोडून दिलेलं आहे. एक महिन्यापासून मी कुठेच जात नाही, सर्व सोडून दिले, फक्त पक्षाचं काम करतोय. आणि अण्णा कसे निवडून येतील, कारण अण्णा जर निवडून आले तर आपल्याला किंमत आहे. नाही तर मी सांगतो, अण्णा जर निवडून आले तर किंमत आहे, नाही तर मला सुद्धा सुरतला बाबीन भरायला जावं लागेल, नाही तर दुसरं काम करायला जावं लागेल. मी हे स्पष्ट मताचा आहे माणूस आहे मी, की ज्या माणसामुळे आपल्याला इज्जत मिळत असेल. मी आज मराठा समाजाचा आहे. मराठा समाजाचा असताना सुद्धा लाडकी बहीण तालुका अध्यक्षपद हे प्रत्येक आमदाराने किंवा मंत्र्यांनी त्यांच्या घरामध्ये दिलेलं आहे. आणि एकमेव आमदार आहेत की त्यांनी हे पद मला दिलेलं आहे, माझ्या समाजाचा मान मोठा केलेला आहे. त्यामुळे मी आज अण्णांना म्हणजे त्यांचे आभार मानतो की त्यांनी जो मला काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि